नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, बस स्टॉपवरशी व्हिडिओ स्टार्ट करते आणि आत्ताच पाऊस येऊन गेलाय. सगळा तुम्हाला वला वला दिसेल या का. मी गाडी घेऊन आलोय आणि बस स्टॉपवर कोणच नाही, कारण आत्ताच पाऊस येऊन गेलाय आणि वातावरण देखा कालं कालं ढग झाल्यात. दुपारचा परलेला कडक निंबार आणि आता बऱ्याच दिवसांनी पडलो पाऊस. आणि आम्ही आज बऱ्याच दिवसांनी चालल्याव मंदीला घेऊन इकावला चाललंय आईच्या सोबत. तर तुम्हाला दाखवणार आहे आज मी गाव, कंच्या कंच्या गावात जाव तर ते गाव दाखवणार आहे. तर आता आई नेल तिकडं मला जावं लागेल. आणि बऱ्याच दिवसांच्या गॅप नंतर मी आज आईसोबत इकावला चाललंय. तर तिथे का आई पण आली मंदिरांचा घमेल घेऊन डोकंवर आणि एक घोंगरी आहे पावसासाठी इमर्जन्सी सोबत घेतलंय. आणि रेनकोट घेतलेलो पण डोंगर आता शाप झाले तर पाऊस येईल असं काही वाटत नाही, तेव्हा मी रेनकोट ठेवून आले. आणि पावसाने देखा कसलाच एकदम वातावरण करून टाकलं लगेच. तर पोचल्या होता वरलच्या गावात आणि आईने हणलेली मंदिला दाखवते तुम्हाला. ते देखा, ते मंदिरात आणि हे वरलचं गाव आहे. ते पहिलंच गाव आणि पहिलीच विक्री करते आहे आता.
नाही बा.
हा लाल काय आहे?
मांदिराचा या.
का ही काय इस्त्री आहेत काय बघ, आंधी रुपयाला एक काय काय.
1000 रुपयाची नाही, 500 रुपयाची मांदिला बघ. जा बस झालं.
तिथं मांजराला पण दिला वाटतं एक.
नाही कापड.
बोलू.
रात्री आंबट धान खाल्ली पण नाही, कायच्या काय पूर्ण उशी टाकला.
<laughs> झोपू.
नाही जा. तर रिमझिम रिमझिम आता पाऊस पण पडते आणि आई चालली आता गावात. देऊल दे का दिसते वरल जात ना. परत धुवाय गेलेले हो काय कोंडीवर. तर ते का आत्ताच बकरे गेले गावात आणि यो बाहेरशी गाव दिसते मस्त, एक नंबर गाव आहे यो पण भारी. मी बऱ्याच दिवसांनी यो गाव दाखवते. बऱ्याच आपलं नवीन सबस्क्रायबर आहेत ना, ताई देखलं असेलच नाही. ते का वरलचा बोर्ड आणि या गावाचं नाव आहे वरळ आणि या निसर्ग आहे एक नंबर होतं. आणि इकडं खालती शेतात तर ही अंगणवाडी आहे, त्याच्या तिकडंच ग्रामपंचायत आहे. आणि आत्ताच नवीन घर बांधलंय, या कणासाठी बांधले काय माहिती नाही. पहिले शाळा होती वाटतं आता लहान पोरांची, नंतर तिकडे जायले, आता मराठी शाळा त्यांची तिकडं आहे. ते ही ग्रामपंचायत आहे वरलची.
मस्त लोकेशन आहे या. आणि आता आपण खालती जाऊया. इकडे शेती वगैरे आहे आणि फिरावला मस्त आहे. पाऊस पण गेले त्यामुळे चांगलं मी पण फिरू शकते. तर नेहमी मी कवा पण आलो का फिरत असतं, पण व्हिडिओ कवा जास्त बनवली नाही इकडची, तर आज बनवणार आहे. आणि इकडं कोंडी म्हणून नय आहे इकडं या रस्ते येते का, आता पायवाट आहे, पायवाटीने सरळ मस्त जाऊ शकता. आणि तिकडं पाण्यात वगैरे म्हणजे नय आहे ना, त्या नहीत एकदम मजा करतात पोरा, आमच्या गावांची पण येतात. आणि तो देखा कुंबले गाव, त्या गावात आपण व्हिडिओ बनवलेली, तुम्ही देखलंच शिव 100%, कारण जाम लोक आहे ती व्हिडिओ देखलेली. आणि ह्याचं देखा गायचा वासरू गावात खाते, <laughs> एकटाच आहे, बाकीचा खत गेले काय माहिती. आयुष्यपत पाऊस आयलो <laughs> आता मला जावं लागेल. आणि निघाली धावकाट. आता मी ग्रामपंचायतीच्या येत जाते. <laughs> भिजलो काय शपथ, भिजलो थोडस. शेत का आतमध्ये आयलो, ते इथनं गाव दिसतंय. आणि आता बांधलेला शाला छोटीशी त्यांची गावांची या. आणि आधी का अंगणवाडी केंद्र वर. आणि आता मस्त जांभलीचं झाड आहे आणि आतमध्ये पण मस्त आहे, मस्त बनवलं या सगळ्या. या सागाचं झाड आहे ते, ती नारलीन बहुतेक आहे ना. गावाला आपल्या गावा इकडं 1-1.5 महिनो तरी पाऊस नाही पडत होतो, एकदम कमी पडत होतो, जमीन पण नाही वली होत होती. आणि आज अचानक बहुतेक 3:30 वाजता वाजल्यापासून पाऊस चालू झाले. तर थोडासा आता ब्रेक घेतलेला, त्या ब्रेकमध्ये आम्ही आता वरलला मावरा घेऊन इकावला आल्या. आईचा पण आता वांदा होतीन गावात फिरावचं. ब्रेकमध्ये आम्ही गावात आल्या आणि आता परत जोरात पाऊस आलाय. जाऊन आमच्या आईला इकून तरी देईल का नाही काय माहिती मावरा. इथं काही वारो आहे कौलारू, आपला काय ढोरा वगैरे बांधत असतील येत. आणि या बांबुवाचा झाड हलतंय. आणि बाकी इकडं बरेचसे भेंड्यो आंबा वगैरे आहेत. आणि या कसलं झाड आहे, करीपत्ताचं आहे काय काय नाही, या वलकीच नाही झाड कसलं आहे काय. आणि बाकी नारळ आहे, ही भेंडी आहे आणि तो आंबो आहे. आणि ह्यो पाऊस पडते.
ते का या माझा एकदम फेवरेट लोकेशन ही नई. या नईवर मी नेहमी फिरावलं येत असतं. आणि इकडे त्यांची शाळा आहे. हे नारली दिसतात चालत आणि चालतच आहे ना मंदिर पण आहे. त्या का मंदिर बांधावचं काम चालू आहे. वाघजाई देवीचं मंदिर आहे. आणि या बाजूला इकडं देखाव गेलो ते ही नई या बाजूला पण आहे. आणि या हिरवागार निसर्ग. आणि इकडशी मी आता चालत आलो. काय बोलता मांदीला? हो दिसली नाही तुम्हाला? हो काय, तुम्ही कुठे चालला? काय बोलता?
मग आता परत चालत असेल तिकडे.
हो असं झालं फिरत फिरत. <laughs> चालेल चला.
कुठे आहे बाबू? या चाय घ्या. बाबू आहे हो.
तर मावशीने मस्तपैकी आईला चाय आणून दिलाय.
बघ
आहे.
बाबू व्हिडिओ कॉल करताना आपलं पाठवतो आणि मग माणसाला बोलतात आपल्याला कुठल्या हॉटेलची आहे तुझी, कुठल्या हॉटेल बोलत.
असा पण बाबू करतो काय करतो
<laughs>
काय करायचं आता बघ.
आता आपल्या मुंबईला पोचल.
चाय घेतय तो पण नको दाखवायला. तर आई विकून आले.
येडा आहेस येडा.
<laughs>
नाही तर काय
तो तुझा मोठा बाबू आपला व्हिडिओ कॉल केलेला तो बोलायचा.
यार काय.
बोलला म्हणा आई काय घेत होतीस मच्छी ते
हो हो, मना पण एक दिवस बोलला तो इथं बसला होता, तू नाही होती. नाही पण मावशे आई त्यानं तुझे फोटो पाठवले बाबूने.
हो घेतला काय हवा तो.
बहिणा मी असा लगीन, बहिणा मी तसा लगीन असा बोलायचा.
आता बाया त्रास आहे.
हो
9 महिने झालं बाया घटन बघ
हो, त्यांनी काय मावलीच्या
आता.
ते गावरी आता मंदिरला बाकी राहिल्यात.
हो शिकवले.
आणि आता आम्ही आलो कुंबल्याच्या गावात.
हा आज निघालो होतो सकाळी, मग
हे डोकरा बिकरांची नका टाकू.
बाबू नाही तर मग नाही आलो. उद्या येईन पाऊस नसला तर.
थोडीशीच खपली माये वरलं.
हो 250 रुपये.
हो काय. तर चालली कुंबले गावात. यो कुंबले गाव आहे, तुम्हाला दाखवलेलंच. आणि रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. आई थोडी थोडी, आई थोडी थोडी भिजते. हाय अजून.
घेतात घोंगडी
हा घे सोबत. ती काय डोकं पण नाही घेस घोंगरी.
घोंगडी नाही.
तर
दर्शन बा,
अजून वरी मंदिरला राहिल्यात.
हो दर्शन बा.
आणि आता आम्ही कोंडावर जातो नेहमीप्रमाणेच.
आय काय बोलतोय बायला इच्छू दिवस मला 50 दिवस मला फसावला
कैलास जाता पण आयलो.
बोलते कशी आईला म्हणते 20 दिवस या बायाला म्हणते 20ची दिली, मला 50ची दिली, तू कधी पण अशीच करतोस.
कुठे गेलेलो? हा हो काय, तुमची पण आहे ढोरा?
कोंबड्या अशी येऊ नको.
मला नाही माहिती मग. हो काय, कधी दिसलं नाही ढोरांशी. तर आता आल्या कुंबले कोंडावर, कोंडावर आल्या होता मंदीला घेऊन. हेमांगी, हेमांगी पलाली
कुठं आणि बसतेस
नाही बा, गव्हाण.
आपले
हो.
आमच्याच गावांची आहेत.
होई.
50.
काय मावशी बोलतेस तू बाया? नाही नाही, बेसकान
बेस कर.
बेसकार म्हणा.
टाक.
काय बायला आहे का कोण?
नाही बा.
नाही.
ते गाव देखा आतमनशी थोडंसं कैसं आहे तो दाखवते.
टाक आणि हात घालून नाही गेला ती. टाक ना माझे, टाक माझे पाय टाक.
इथे का एकदम लाईनीत घरात पूर्ण शेवटपर्यंत. <laughs> साफसफाई. आणि इथे का संध्याकाळचं 6:15 वाजतात,
काय येऊ खावा.
बहुतेक 6:30-7 वाजेपर्यंत आम्ही घरा जाऊ. तर यो आहे कुंबले कोंड, मी दाखवलेलं तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओत, तुम्हाला माहितीच असेल यो गाव. आणि आता काहीतरी नवीन या गावाच्या जवळच असलेला दाखवतोय. तर म्हणजे इकडं आता चालत जात आहे आणि दाखवते. तर मंदीला घेऊन आहे तर त्या वाट्यावर गेली बस, मंदिरांचा घमेल ठेवला बस आणि गर्दी झाली आणि बहुतेक संपली मंदिला. म्हणजे या यो गाव शेवटचं असेल आपलं, सगळा खपला. आणि आता या पण शेवटचा सीन बहुतेक मी दाखवीन तुम्हाला. तर ही देखा, ही नळी तुम्हाला दाखवासाठी आले मी. तो बारकोसो ब्रिज आहे आता पण आपल्या वरलच्या सारखंच, आणि दोन्ही बाजूनी मस्त पाण्याचा फ्लो आहे, पाणी एक नंबर वाहतंय देखा, जबरदस्त आणि प्युअर कोकणाची फिलिंग. आणि गावांची पोरा सगळी मुंबई असतात, पब्लिक कोण नाही, त्यामुळे आता पण पब्लिक कोण नाही, नाही तर मग कपडं वगैरे धवायला याच नाहीवर गावांची पब्लिक येत असतं. आणि आता काही नल वगैरे झाल्यात, त्यामुळे काही जास्त इकडे नाहीच येत असतील. आता गणपतीला या गावात ना फुल गर्दी दिसेल आपल्याला ना, एखादी फेरी झाली तर देखावला भेटेल तुम्हाला. बाकी काय या रस्त्यानीच मी आलो, इकडं गाव आहे आणि इकडं आता आपण कुंबलेमध्ये गेलेलो ना, तो कुंबले इकडं आहे आणि इकडं कुंबले कोंड आहे. आणि ही काजवाची झाडं एकदम लाईनीत, या पण काजूचाच झाड, या पण काजूचाच, या पण काजूचाच, आणि बहुतेक जास्तीत जास्त काजवाचीच झाडात. तर ते का थोडंसं पाणी आणि फरक आहे फक्त घमेलात, बाकी घमेल संपला म्हणजे मंदिला संपली. आणि आता 6:30 वाजावला आल्यात आणि आहे तिकडं पैसा खलवाटतंय. आता मंदिला कोणी कोणी घेतली ताईंखालशी.
आणि आता मंदिरा तर खपलीत तर, आणि आता आम्ही जाऊ घरा. तर या व्हिडिओत आवराच थोडंसं तेच तेच गाव तुम्हाला दाखवलं. एक वरल गाव तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर दाखवलं, थोडंसं डिटेलमध्ये या व्हिडिओत दाखवलं. कैसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओत आता आवराच, भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ऐशोच हिरव्योगार कोकणांचे व्हिडिओ मी अपलोड करत असतं. Tata, bye bye. ते इथे का जाता जाताना फुला फुटासाठी आई थोपले धाडव्यांच्या घराशी. वाय गेली पण झाराच्या पाठी. आणि इकडंच कोलबी प्रकल्प हाती येते का, कोलबी प्रकल्पांची तलावा.